नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आलेला आहे राजवीरचा मामा आणि हा आहे राजवीरच्या मामाचा मुलगा लाडू. मुलांची ना इथे पहा किती मस्ती सुरू आहे. राजवीर आणि वीरा लाडू आल्यामुळे खूप खुश आहेत. त्यांची ना तिघं पण एकत्र आले की अशीच मस्ती सुरू असते. मुलांची ना खूप दिवस भेट होत नाही आणि मग खूप दिवसांनी भेटले की त्यांची अशी मस्ती सुरू असते. मी ना सर्वांसाठी पावभाजी बनवत होते. हा आहे राजवीरचा मामा, ही आहे राजवीरच्या लहान्या मावशीची मुलगी रिद्धी आणि हा आहे राजवीरच्या लहान्या मावशीचा मुलगा रोहित आणि हे राजवीरचे पप्पा.
शुभम करोति कल्याणम आरोग्यं संपदा श्रद्धबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तते. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
पावभाजी झाली, इकडे पाव कापून ठेवलेत आणि ही राजवीरची मामी पाव भाजायले. हे बघा आता हे तिघ जण जेवायला बसलेत, दमलेत आता खूप वेळ खेळून. पावभाजी बनवली. राजवीर बोलव ना जेवायला, या म्हणा पावभाजी खायला. म्हण
तुम्ही पण या पावभाजी खायला. पाणी पण खायला या.
छान झाली का? छान झाले. हा टेस्टी.
हा, पाणी पण खायला या.
हा वीरा पण बोलवती पावभाजी खायला. अगो बाई बघा लाडू कसा करतोय. कशी झाली बाळा पावभाजी? हाताने करून दाखव. छान छान. अगो बाई अगो बाई बघा लाडू पण खातोय. फिक्की केली होती त्यांच्यासाठी पावभाजी. मस्त जेवण करायलेत मुलं आता.
पण आवडते.
आता पहिली पंगत उठली मुलांची, आता ही दुसरी पंगत बसली. आता यांचं झाल्यानंतर मग आता आम्ही जेवण करू.
म्हणजे कॉलेजला गेलो मी. आता मागच्या हप्त्यात, मागच्या.
इथे ना जेवण करत करत मस्त सर्वांच्या गप्पा सुरू होत्या. राजवीरची लहानी मावशी ना ती पण इथे जवळ राहते. मग तिच्याही मुलांना रोहित आणि रिद्धीला पण जेवायला बोलावलं होतं. रोहित ना पुण्याला असतो, तोही खूप दिवसांनी आला होता. तो इंजिनिअरिंग करतो, मग त्यालाही जेवायला बोलवलं होतं. आणि तो कॉलेजच्या गोष्टी सांगत होता, मेसचं मेसला जेवण कसे असते काय हेच ते सांगत होता. करायला लागली लाईट जाते येते, काय प्रॉब्लेम यायलाय का काय काय. आणि मुलं तिकडं काय गोंधळ घालायला लागलेत काय की ते.
शंभर एकर एरिया घेतला.
इथे ना मुलांचे जेवण मस्त झाले होते आणि राजवीर वीरा लाडू मोबाईल पाहत बसले होते. राजवीरला मी होमवर्क करून घे म्हणत होते, कारण की ना लाडू आल्यापासून त्याची नुसती मस्ती सुरू होती आणि राजवीरचा होमवर्कही राहिला होता, तेच करून घे त्याला म्हणत होते. राजवीरची ना दुसऱ्या दिवशी परत एक्झाम पण होती, तेच त्याला म्हणत होते की अभ्यास करून घे आणि होमवर्क काय असेल तोही कंप्लीट करून घे, पण काय करतो ना करतो ना हेच सुरू होतं त्याचं. रोहित रिद्धी पण जेवण वगैरे करून घरी गेले आणि आमचेही आता जेवण वगैरे झाले आणि आता ओटा वगैरे आवरून घेते. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.